दोन्ही ठाकरे बंधू एकत्र यावे अशी चर्चा सुरू असताना नाशिकमध्ये ठाकरे सेनेचे पदाधिकारी आणि मनसेचे पदाधिकारी एकत्र आलेत. नाशिकमधील मनसेच्या राजगड कार्यालयाचं नूतनीकरण करण्यात आल्यानंतर आज वास्तुशांती आणि सत्यनारायण पूजेचं आयोजन करण्यात आलंय. यासाठी शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी मनसे कार्यालयात आले. या दरम्यान ठाकरे गटाकडून फोटो फ्रेम आणण्यात आली आहे, त्यामुळे या चर्चेचा विषय बनला आहे. या फोटो फ्रेमवर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे फोटो आहेत, तर या प्रेम लिहिण्यात आले आहे. हिंदुत्व प्लस ठाकरे बरोबर महाराष्ट्राच्या हितासाठी दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावे अशी भावना यावेळी शिवसेना आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आली आहे.
बहुत टाइम है इलेक्शन को, जब इलेक्शन आए तभी देखेंगे. अभी तो हमारे सामने कोई ठोस प्रस्ताव है नहीं और जब तक प्रस्ताव नहीं आता तो उसके बारे में क्या बात करेंगे? जब आएगा तब उसके बारे में राज साहब निर्णय लेंगे.
लेकिन स्थानिक स्वराज्य संस्था
करेंगे नहीं, निधि आएगा, देंगे नहीं तो आएगा किधर? उनको कुछ करना नहीं इधर नासिक में, कुछ नहीं करने का. उनको जो करना है नागपुर में, पुणे में, थाना में करने का है. नासिक में कुछ करने वाले नहीं वो लोग, कुछ नहीं करने वाले.
नौटंकी चालू है.
वो नौटंकी है, लोकल नौटंकी, वो कुछ नहीं करने वाले. आप देखिए, तीन एम एल ए, इधर की कायदा व्यवस्था कैसी है, कितनी बिगड़ी हुई है. हर दिन एक मर्डर होता है. इतने अवैध जो अ, धंधे है वो चालू है, उसके बारे में हम एक अम, यहाँ मोर्चा निकलने वाले हैं.
आज आज जो नासिक में भाजपा का मेळावा था, उसमें जो बावनकुळे साहब आए थे, या उन्होंने कहा कि अभी जनता की जो
काय नेमका या मागचा संदेश मानायचा?
आता त्या ठिकाणी आमचे बंधू दिनकर पाटील यांनी जे काही स्टेटमेंट केलेलं आहे, निश्चितपणे या महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राच्या तमाम नागरिकांना असं वाटतं, त्याचबरोबर शिवसैनिक आणि मनसैनिकांना असं वाटतं की हे बंधू एकत्र यावे, ही प्रामाणिक भावना आहे.
शुभम, ए शुभम,
परंतु तो निर्णय आदरणीय उद्धव साहेब आणि आदरणीय राजसाहेब घेतील, पण त्यांनी तो निर्णय घेतल्यानंतर यांनी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्राचं चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही.
नाना, आजपर्यंत असं कधी झालं नाही की शिवसैनिक इथपर्यंत.
Star police news, Nashik.